शकता अगदी जाळीदार इडली तयार झालेली आहे आणि अगदी सॉफ्टही आहे आणि स्पंजीही आहे. इथे बघू शकता अगदी चांगली फुललेली आहे आणि याला आतून जाळीही चांगली आलेली आहे. अगदी सॉफ्ट जाळीदार तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इडलीची रेसिपी शेअर करत आहे. तर इथे मी या वाटीने तांदूळ घेतलेला आहे. तर ज्या वाटीने किंवा कपाने तांदूळ घेणार आहे ती एकच वाटीने आपण डाळ ही घ्यायची आहे. तर इथे मी या वाटीने 2 वाटी तांदूळ घेत आहे. इथे बघू शकता बरोबर 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता हे तांदूळ आहेत ते स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळमध्ये पाणी ओतून असं हलक्या हाताने तांदूळ चोळायचे. तांदळावरची जी धूळ असते ती निघून जाते. इथे बघू शकता हे जे आपण पाणी ओतलेलं होतं ते किती पांढरं झालेलं आहे, म्हणजे याच्यातली धूळ या पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. तर एकदम स्वच्छ पाणी होईपर्यंत आपण 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. असं पाण्याने धुवून घेतलं म्हणजे होणारी इडली आहे ती पांढरी शुभ्र होते. 4 ते 5 वेळा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी ओतत आहे. तांदळामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे तांदूळ आपण 5 ते 6 तास भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तांदूळ भिजत घातलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, उडदाची डाळ ही भिजत घालायची आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही या डब्यामध्ये टाकते. इथे मी 1 छोटा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. हे 1 छोटा चमचा जरी मेथीदाणे असले तरी ते खूप हेल्प करतात इडली फर्मेंटेड होण्यासाठी. मेथीमध्ये खूप जास्त उष्णता असते आणि त्या उष्णतेमुळेच इडलीचं जे बॅटर आहे ते चांगलं फर्मेंटेड होतं. आता हेही आपण चांगलं पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने हलवायचं. आणि इथेही बघू शकता या डाळीमध्ये आणि मेथीदाण्यालाही थोडीफार धूळ असते, ती निघून जाते या पाण्यामध्ये. आता हेही 2 ते 3 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. उडदाची डाळ ही 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्येही भिजण्यासाठी पाणी ओतत आहे. आता ही उडदाची डाळ ही 5 ते 6 तास भिजण्यासाठी ठेवायची आहे. 5 ते 6 तास झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता उडदाची डाळ आणि याच्यामध्ये जे मेथीदाणे टाकलेले होते ते अगदी चांगले भिजलेले आहेत. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. उडदाची डाळ वाटताना काय करायचं आहे, याच्यातलं जे थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, जास्त पण नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे.
आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ काढत आहे. हे जे भिजत घातलेली डाळ होती त्यातलं अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकत आहे आणि ही उडदाची डाळ आहे ती अगदी बारीक करून घ्यायची आहे. आता इथे मी उडीद डाळ बारीक करून घेतलेली आहे, अगदी बारीक पेस्ट बनवलेली आहे अशा पद्धतीने आणि जास्त पातळही नाही बनवलेली. आता ही बारीक केलेली उडीद डाळ आहे ती आपण या पातेल्यामध्ये काढूया. इथे बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता राहिलेली जी डाळ आहे ती ही अशाच पद्धतीने बारीक करून घेते. इथे मी सर्व उडीद डाळ बारीक करून घेतलेली आहे. इथे आता तांदूळ भिजायला ठेवल्यापासून बरोबर 5 ते 6 तास झालेले आहेत. तांदूळही अगदी चांगले भिजलेले आहेत. आता हे तांदूळही आपण बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ बारीक करताना काय करायचं आहे, थोडेसे रवाळ बारीक करायचे आहेत, जास्त बारीक नाहीत करायचे. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी उडदाची डाळ बारीक केलेली होती, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे तांदूळही बारीक करून घेते. तांदूळ बारीक करतानाही आपण यातलं थोडंसं पाणी बारीक करताना टाकायचं आहे. आता मी हे बारीक करून घेते. इथे मी तांदूळही बारीक करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने तांदूळ बारीक केलेले आहेत. थोडेसे रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. असं आपण हातावरती घेतलं तर आपल्याला इथे थोडंसं रवाळ टेक्स्चर लागते. आता हे बारीक केलेले तांदूळही आपण ज्यामध्ये डाळ बारीक करून पातेल्यामध्ये टाकली होती त्याच्यामध्येच टाकायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीचं टेक्स्चर असायला हवे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता जे शिल्लक राहिलेले भिजवून घेतलेले तांदूळ आहेत तेही त्याच पद्धतीने रवाळ बारीक करून घेणार आहे. तर आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये इथे मी 1 वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत. यातले थोडे थोडे पोहे याच्यामध्ये टाकून अशा पद्धतीने तांदळाबरोबर बारीक करून घ्यायचे आहेत. पोहे भिजवून टाकले म्हणजे काय होतं, इडली आहे ती मऊसूत होते, निबार होत नाही. तर आता हेही मी बारीक करून घेते. आता इथे मी सर्व तांदूळही बारीक करून या पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. तर तांदूळ बारीक करताना बॅचेसमध्ये बारीक केले आणि त्याच्यामध्ये भिजवलेले पोहेही टाकले. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आहे ते हातानेच असं हलवून घ्यायचं, म्हणजे काय होतं, हाताने हलवून घेतल्यामुळे हाताचं जो उष्णता असते हातामध्ये त्याच्यामुळे हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी मदत होते.
जसे हवामान असेल त्याप्रमाणे ही इडलीचे बॅटर फर्मेंट होते. जर उन्हाळा असेल, गरम जास्त असेल तर लवकर फर्मेंट होतं आणि जर थंडी असेल तर त्याला टाईम लागतो फर्मेंट होण्यासाठी. तर आता हे बॅटर मी 7 ते 8 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवत आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं पॅक आणि असंच एखाद्या चांगल्या ठिकाणी ठेवायचं जेणेकरून हे कोणी उघडणार नाही. बरोबर 8 तास झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. इथे बघू शकता इडलीचं बॅटर अगदी फुलून वरती आलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता अगदी परफेक्ट असं फर्मेंटेड झालेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने फर्मेंटेड व्यवस्थित झालेलं आहे. अशा पद्धतीने फर्मेंटेड झालं म्हणजे इडली आहे ती सॉफ्ट होते आणि जाळीदार होते. आता हे एकदा हलवून घेऊया. हलक्या हाताने अगदी खालून हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ टाकलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट असं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इडल्या बनवून घेऊया. इडली बनवण्यासाठी इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे. आता या सर्वांना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, इडली अशी खाली जास्त चिकटत नाही, व्यवस्थित निघली जाते. आता आपण याच्यामध्ये इडली बॅटर टाकून घेऊया. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. जास्त टाकायचं नाही, कारण तर इडली फुलली म्हणजे बाहेर येऊ शकतं. आता अशाच पद्धतीने सर्व इडली पात्रामध्ये इडली बॅटर टाकून घेते. इथे बघू शकता सर्व इडली पात्रामध्ये इडली बॅटर व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता आपण इथं मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये खाली पाणी ओतलेलं आहे आणि लिंबू टाकलेला आहे, जेणेकरून हे भांडं जास्त काळं होणार नाही. आता हे सर्व इडली पात्र आहे ते या कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता याचं झाकण लावायचं आहे. इथे मी इडली कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. 10 ते 15 मिनिट इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. बरोबर 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे इडली पात्रावरचं झाकण काढूया.
इथे बघू शकता इडल्या किती छान फुललेल्या आहेत, अगदी व्यवस्थित वाफलेले आहेत. तर आता हे चाकू टाकून पाहूया. जर चाकू स्वच्छ आला तर इडल्या वाफलेल्या आहेत. इथे बघू शकता चाकूही अगदी स्वच्छ आलेला आहे, म्हणजे ह्या इडल्या आहेत त्या वाफलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ह्या इडल्या आहेत त्या थंड करून घेत आहे. इथे आता ह्या सर्व इडल्या थंड झालेल्या आहेत. आता चाकू किंवा चमच्याने अशा पद्धतीने सुरुवातीला इडली काढताना साईडने सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चाकू किंवा चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता अगदी जाळीदार इडली तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी इडली तयार झालेली आहे आणि अगदी सॉफ्टही आहे आणि स्पंजीही आहे. इथे बघू शकता अगदी चांगली फुललेली आहे आणि याला आतून जाळीही चांगली आलेली आहे. अगदी सॉफ्ट जाळीदार तयार झालेली आहे. इथे बघू शकताय. आता अशाच पद्धतीने सर्व राहिलेल्या इडल्याही मी काढून घेते. इथे बघू शकता सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र आणि सॉफ्ट झालेले आहेत, जाळीदार तयार झालेले आहेत. आता ही इडली आहे ती आपण सांबर बरोबर किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सर्व करतो. इथे मी सांबारही घेतलेला आहे. सांबारची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. इथे बघू शकता मस्त अशी इडली तयार झालेली आहे. इथे बघू शकता इडली मी सांबार बरोबर सर्व करत आहे. अगदी जाळीदार सॉफ्ट तयार झालेली आहे, पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. सांबार बरोबर तर अप्रतिम लागते. अगदी छान तयार झालेली आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने इडली बनवू शकता. अगदी जाळीदार सॉफ्ट मऊ होते. तुम्हाला ही इडलीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.